नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी चालली आहे वुमन्स डे स्पेशल असा एक जिममध्ये प्रोग्राम आहे. तर त्या प्रोग्राममध्ये मला स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं आहे. शिवानी मॅम म्हणून आहेत त्या. तर आपल्याला आता जायचं आहे जिममध्ये, लेडीज जिम, स्पेशल जिम. चला तर आपण जाऊयात जिममध्ये. हे बघा, मी आता आली आहे एस आर फिटनेसच्या इथे. इथे मंदिर आहे, आरतीचा आरती चालू आहे ना, आरतीचा आवाज येतोय. तर आता आपण इथे भाऊ पाटील रोड, पुणे औंध रोडला आलो आहोत. तर मी आता जिममध्ये आज जात आहे. जिम इकडे आहे, इथून असा एक रोड आहे मोठा आणि इथे जिम आहे आत. हे बघा, आता मी जिमच्या इथे पोचलेली आहे. आता मी आज जाणार आहे. एस आर फिटनेस म्हणून लेडीज जिम आहे. तर मी आता आज जाते जिममध्ये. तर आपण जिममध्ये आलो आहोत आणि आता आपल्याला जिममध्ये आत जायचं आहे. तर आतमधून खूप आवाज येतोय, आपण नॉक करूयात.
Hello, welcome ma'am.
हो, आपल्या शिवानी मॅम आहेत या.
Hello.
Thank you. हे काय,
हे छोटंसं आमच्याकडनं तुम्हाला welcome.
thank you so much. चला आपण येऊया जिममध्ये आत. तर मी आता आली आहे एस आर फिटनेसमध्ये. तर आपण जाणून घेऊया आपल्या मॅमची इन्फॉर्मेशन. मॅम, thank you, तुम्ही मला इथं वुमन्स डेसाठी बोलवलं. तर मला तुमची माहिती सांगा.
आपण सध्या एस आर फिटनेसमध्ये आहोत आणि एस आर फिटनेस हे तुम्हाला तर मॅम माहितीच आहे काय आहे ते.
अच्छा,
आपण ह्या इथे लेडीजसाठीही आपण जिम चालवतो. जसे की बरेचसे लेडीजचे काही प्रॉब्लेम्स असतात, मेडिकल इश्यूज, परत लेडीजला काही फिटनेसबद्दल आपण भरपूर गोष्टी सांगतो लेडी लेडीज जिममध्ये.
सांगतो इथे जिममध्ये लेडीज जिम असल्यामुळे स्पेशल ओनली लेडीजची सगळी प्रो तुमचे प्रोग्राम आहे ते सगळं कव्हर करतात एक्सरसाइज.
ओके, एक्सरसाइजनी किंवा लेडीजमध्ये एक्सरसाइज किती महत्त्वाची आहे हे सगळ्यांना कळलंच पाहिजे. कारण की लेडीज आपल्या वेळ काढून स्वतःला वेळ देत नाही, ते कामामध्ये, स्वतःच्या फॅमिलीमध्ये हे खूप बिझी असतात.
बरोबर,
त्याच्यामधून स्वतःसाठी एक तास जरी काढून ते जिममध्ये आले, स्वतःसाठी टाइम दिला, तर हे खूप त्यांच्यासाठी स्पेशल असेल आणि त्यांची हेल्थसाठी हे खूप महत्त्वाच्या गोष्टी असणार.
करेक्ट करेक्ट. तर आपण जाणून घेऊ आता एस आर फिटनेस कुठं आहे आणि तुमचा पत्ता आणि तुमचं एज्युकेशन, बाकी सगळं तुमची माहिती देताल का?
नक्कीच मॅम. एस आर फिटनेस हे औंध रोड कोटकर लेनमध्ये आहे.
अच्छा,
कोटकर लेनमध्ये शिवाल बिल्डिंग आणि फर्स्ट फ्लोअरला आहे. ओके, आपलं S R fitness S R fitness हे काय आहे?
हां, त्याचा फुल फॉर्म आम्हाला कळवा जरा तुमचा.
Full form S R fitness म्हणजे self reliant.
Okay, very
<laughs> Thank you. तर हे स्त्रियांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आपण जिमला जातोय, सो आपण कशासाठी जातोय, का करतोय जिम, ह्या गोष्टी बऱ्याचशा लेडीजला कळत नाही. जिमला जातात, तुम्ही जर का दुसऱ्या जिममध्ये गेलात, म्हणजे युनिसेक्स, मी कोणाला असं हे करत नाही आहे, बट युनिसेक्समध्ये गेलात तर स्पेशली लेडीजसाठी एक वर्कआउट बनलेला असतो, तो वर्कआउट तुम्हाला तिथे दिला जातो का?
हां हां बरोबर बरोबर.
नाही. किंवा काही लेडीज तिथे कम्फर्ट नसतात की युनिसेक्स जिम आहे, हो, त्यांचा तो कम्फर्ट झोन नसतो, बाबा मी कम्फर्ट कम्फर्टेबल नाही आहे, मी कसं करणार आहे, काय करणार आहे.
नाही, कम्फर्ट झोन नसतो प्रॉपर. फील नाही करत आहे.
म्हणून इथे हा आपल्या लेडीजसाठी खास आपण त्यासाठी ओपन केलेली जिम आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे मॅम, कौतुक आहे तुमचं.
आणि <laughs> thank you ma'am.
आणि तुमचा फोन नंबर आणि तुम्ही माहिती सांगा.
Yes, आपला चालेल, आपला नंबर आहे double seven two zero eight double nine eight four three. ह्या नंबरवर तुम्ही कधीही कॉल करा. I S R फिटनेससाठी हा नंबर अवेलेबल आहे. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, मेडिकल इश्यू असू द्यात, तुम्हाला P C O D, P C O S, युट्रसचे काही प्रॉब्लेम, प्रेग्नन्सी कन्सिव्ह होत नाही आहे, इवन आता सध्या चाइल्ड फिटनेस पण आपल्याकडे आहे.
ओके
इवन आपल्याकडे मेडिकल इश्यू जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी पण आपण इथे मॅम हेल्थच्या सगळ्या हे देतो.
ओके एल्डर लोकांसाठी पण तुम्ही एक्सरसाइज सुरू करता.
सर लोक.
खूप छान मॅम काम करत आहे, तिथं कार्यरत आहे जिममध्ये, लेडीज जिममध्ये. तर मला असं वाटतं की खरंच पुण्यातल्या जेवढ्या काही महिला आहेत ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी मॅमला कॉल करावा आणि इथे जिम जॉईन करू शकता तुम्ही, हो की नाही मॅम?
येस, नक्कीच. हो. सो मॅम, मी आज स्पेशल गेस्ट म्हणून तुम्हाला इन्व्हाइट केलं आहे जिमवर.
येस,
तर तुम्ही आपल्या वुमनसाठी एक छोटासा मेसेज देऊ शकता का, की जसं की एक्सरसाइजबद्दल किंवा काय? मी स्वतः तर तुम्हालाच आयडल मानून आले आहे इथपर्यंत, मी जे काय आहे ते तुमच्यामुळेच आहे.
खरं खरं
सो मला असं वाटतं की आपण सगळ्या वुमन्सलाही ह्या गोष्टी कळाव्यात.
कळाव्यात. तर मी एवढंच सांगेल की आज शिवानी मॅमनी मला इथं बोलवलं वुमन्स डे साठी. तर वुमन्स डे म्हणजे एकच दिवस आपण साजरा करावा का? सगळ्या महिलांना मी विचारते की एकच दिवस आपल्याला वाटतं की ते सेलिब्रेशन व्हावं, नाही ना, तीनशे पासष्ट दिवस व्हायला पाहिजे, हो की नाही? तर स्त्री समानता, पुरुष समानता कधी येईल? जेव्हा आपण सगळ्या महिला ह्या एकत्र येऊ, हा ना. जर एखादी महिला पुढं चालली तर तिला मागं नका खेचू, तिला तिला सपोर्ट द्या, ठीक आहे. आपण एक मैत्रिणी होऊ सगळ्या महिला. महिला दिन म्हणजे काय? महिला, महिलाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? म म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमत आणि ला म्हणजे लाजरी, ठीक आहे. या तिन्ही गोष्टी महिलामध्ये आहेत, त्यामुळे महिला दिन आपण साजरा करतोय. या महिला, या लेडीजला स्ट्रॉंग करण्याचं काम आम्ही लेडीज जिम सुरू करून हे काम करत आहोत. ठीक आहे. आणि मी वीस वर्षापासून या क्षेत्रात आहे. तर मला जायचं होतं एम पी एस सीमध्ये, मला पी एस आय व्हायचं होतं, पण मला जिम समजलं दोन हजार पाच साली की जिम म्हणजे काय असतं आणि त्याच्यानंतर माझं माझी सुरुवात झाली जिमच्या क्षेत्रामध्ये आणि आज सतरा अठरा वर्ष झाले मी जिमच्या क्षेत्रात कार्यरत आहे आणि महिला लाखो महिलांना मी शिकवलं आहे, शिकवत आहे. तर मला एवढंच वाटतं की खरंच एका महिलेला मी कसं स्ट्रॉंग करू शकते, त्यासाठी त्या विचाराने मी जिम सुरू केली आणि मी खूप महिलांना शिकवते, अजूनही चालू आहे माझं काम. तर मला असं वाटतं की प्रत्येकीने प्रत्येकीला सपोर्ट द्यायला पाहिजे, ती कुठल्याही क्षेत्रामध्ये असो स्त्री. तर स्त्री खूप महान असते, ठीक आहे. आणि या स्त्रीला सपोर्ट करणारा तिच्या मागे पुरुष असतो. एका पुरुषामागे जर स्त्री असते तर मला असं वाटतं की स्त्री मागेही पुरुष असतो.
नक्कीच, नक्कीच,
तर मला एक नाही तर माझे वडील आणि माझे मिस्टर, ठीक आहे.
बरोबर.
म्हणतात ना की पती आणि पिता, ठीक आहे, याच्यातला फक्त वेलांटीचा फरक असतो. तर मला माझं भाग्य आहे की मला दोन्ही चांगले मिळाले, ठीक आहे. माझे वडील आता हयात नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद नेहमी असणार आहे आणि मला या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देणारे माझे मिस्टर. त्यांनी इतका सपोर्ट दिलाय की अजूनही मी भरपूर काम करायचं आहे मला या क्षेत्रामध्ये आणि अशा मॅम माझ्याबरोबर असतील तर आम्ही खूप पुढं जाणार आहे एकमेकींना सपोर्ट करून.
नक्कीच, नक्कीच.
तर मला असं वाटतं महिला दिनासाठी तुम्हा सगळ्यांना मी शुभेच्छा देते, मॅमला देते आणि खरंच आपण खूप काही काम करायचं आहे आपल्याला महिलांसाठी. तर असं तुम्ही सगळे आलात आणि मला खूप आनंद होतोय की एवढ्या सगळ्या जास्त संख्येने सगळ्या बसलेल्या आहेत आणि आम्हाला एवढा वेळ दिला आहे जिमसाठी आणि तुम्ही मॅम मला खास बोलवलं आहे, तर मी सगळ्यांची ऋणी आहे. Thank you ma'am, thank you so much.
Thank you तुमचंही, तुम्ही आल्याबद्दल.
तर आपण आता हा ब्लॉग पाहिला आहे, तर हा ब्लॉग खरंच खूप छान झालेला आहे महिलांसाठी. महिला दिनी आपण हा ब्लॉग केलेला आहे, तर तुम्हा सगळ्यांना आवडला असेल मी अशी अपेक्षा करते. आणि प्लीज हा ब्लॉग, हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद करते. Thank you so much. Bye bye.
Bye bye.
अरे ही बोले तरी बोला.
Happy
<laughs>
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
కుక్క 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 కడితే కొరకొరమంటూ చూస్తారు, పొట్టి పొట్టి కోనే వేస్తే పట్టి పట్టి చూస్తారు. కుక్క కాదు కమ్ము కాదు కట్టులోన ఏముంది, మీ కళ్ళల్లోనే అంతా ఉంది. మీ మగ వంకర బుద్ధి. ఊ అంటావా అమ్మావా, ఊ అంటావా అమ్మావా, ఊ అంటావా అమ్మావా, ఊ అంటావా అమ్మావా. తెల్ల తెల్లగుంటే మొగుడు తల్ల కిందులవుతారు.
मला क्रेजी आणि बनवलं. हा.